Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, रंजना's कॅम्पेन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
वर्षभरात तीन नवरात्र असतात. एक असते चैत्र नवरात्र, दुसरी शारदीय नवरात्र आणि तिसरी शाकंभरी नवरात्र. तर आता चैत्र महिना हे गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असतं. शारदीय नवरात्र हे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असतं. तर शाकंभरी नवरात्र हे पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असतं. आता चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र सगळ्यांना माहिती आहे, पण शाकंभरी नवरात्र फार कमी लोकांना माहिती आहे. त्याच्याचबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आता हे शाकंभरी नवरात्र काय आहे, ती का साजरी करावी जाते? अर्थात हा सुद्धा आई जगदंबेचा एक जागर असतो. कुलदेवीची आपल्याला सेवा करायची असते. बघा, पौष शुद्ध सप्तमी ते शाकंभरी नवरात्र सुरू होणार आहे, म्हणजेच सात जानेवारी पासून ते तेरा जानेवारी पर्यंत. आता याचे सारे पूजाविधी आपल्याला घरात नवरात्रीप्रमाणेच करायचे असतात. असं म्हटलं जातं का बुवा देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण यांच्या कुटुंबात शाकंभरी देवी ही त्यांची कुळदेवी आहे, जिचं दुसरं नाव बनशंकरी असं सुद्धा आहे. तर आता ही बनशंकरी ही विजापुरातील बदामी येथे त्यांचं मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठा रथोत्सव काढला जातो आणि वर्षभर दर शुक्रवारी तिथे पालखी काढली जाते. देवी भागवतामध्ये देवीच्या उत्पत्तीची कथा अशी आहे की त्याच्या त्याच्यानुसार तुम्हाला सांगते की ना, एकदा आपल्या देशात भरपूर वर्ष पाऊस पडला नाही आणि लोक तडफडून प्राण देऊ लागले. त्यांच्या या दीनस्थितीची परिस्थिती बघून देवीला त्यांची दया आली आणि त्यामुळे तिने आपल्या शरीरातील अनेक तऱ्हेतऱ्हेच्या भाज्या, पालेभाज्या, फळांची निर्मिती केली. त्या या मरणातून त्या लोकांना बाहेर काढलं, म्हणून यांचं नाव शाकंभरी देवी म्हणून ओळखलं जातं. आणि अजूनही दुसरी अशी कथा आहे. आता ही शाकंभरी देवी दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वती आहे. दुसरी कथा अशी सुद्धा आहे की भगवान शंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी पार्वती मातेने जंगलात वन म्हणजे वनात जाऊन तपश्चर्या केली होती, म्हणून यांना बनशंकरी असं सुद्धा नाव पडलं आहे. आता बनशंकरी ही दुसरी तिसरी कोण कोणी नसून पार्वती माता आहे. त्याच्याच बरोबर ही फळभाज्यांची आणि धान्याची देवता आहे, म्हणजेच ती अन्नपूर्णा माता आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये म्हणजे अगदी सात जानेवारीपासून ते तेरा जानेवारीपर्यंत भले तुमच्या घरात घटस्थापना होत असो किंवा नसो, कारण आपण फक्त दोनच नवरात्र करतो, खरं तर चार नवरात्र असतात. त्याच्यातली एक जी असते ती गुप्त नवरात्र असते, ज्याच्याबद्दल आपल्याला माहितीच नाही आहे. पण शाकंभरी नवरात्र सुद्धा तेवढ्याच उत्साहाने आणि छान पद्धतीने साजरी करायची असते. आणि घटस्थापना होऊ, अखंड दिवा लावा नका लावू, पण ह्या नवरात्री कालावधीमध्ये म्हणजे सात सात तारखेला ते तेरा तारखेपासून, कारण प्रत्येक घरात ती प्रथा नाही आहे, पण आपण देवाचं करतो. मग तुम्ही म्हणाल आमच्या घरात नाही, मग आम्ही नको करू का? आपल्याला ही सुद्धा एक नवरात्र आहे. आपल्याला ही आई भगवतीची सेवा करायची असते. फक्त चैत्र नवरात्र, कोणी कोणी तर चै-, चैत्र नवरात्र सुद्धा नाही करत, फक्त शारदीय नवरात्र की झालं आता वर्षभर ताण नाही, असं नाही आहे. ह्या तीन नवरात्र आवर्जून करायचे असतं. भले गुप्त नवरात्र करा नका करू, पण तीन नवरात्र आवर्जून करायची असते. आता तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो, टाक, मूर्ती असेलच, नाही काही तर देवासमोर सात तारखेपासून ते तेरा तार-, तारखेपर्यंत अखंड दीप प्रज्वलन करायचं आहे. दिव्यात कुठलंही तेल टाका. आपण जसं शारदीय नवरात्रामध्ये संपूर्ण दिवा प्रज्वलित करत असतो, अखंड दिवा लावत असतो, त्याच पद्धतीने तुम्हाला आता सुद्धा दिवा लावायचा आहे. दिवा लावून आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. मग तुमची कुलदेवी कुठलीही असो, बनशंकरी असेल तर त्या पद्धतीने सेवा करायची किंवा कुठलीही असो तरी सुद्धा या सात तारखेला सात तारखेला सुरुवात करायची. घरात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या, कारण ही सुद्धा एक नवरात्र असणार आहे. ब्रह्मचर्याचं पालनही करावं, म्हणजे करण्याचा प्रय-, प्रयत्न करा. जसं शारदीय नवरात्राचे नियम आपण पाळत असतो त्याच पद्धतीने आपल्याला इथेही करायचं असतं आई भगवतीचं. कारण आपण बघतोय की तुळजापूरला मंचकी निद्रा देवी गेलेली आहे, म्हणून तुम्हाला सांगते की ती मंचकी निद्रेच्या अवस्थेत देवीची स्थान त्यांचं स्थापना झालेली आहे. म्हणून आपल्याही घरात तेवढं सात्विक वातावरण राहील, घरात कटकट भांडण ह्या गोष्टी राहणार नाही, होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. त्याच्या काय करायचे ते तुम्हाला सांगते. बऱ्याच महिला दुर्गा सप्तशतीचे एकशे आठ पारायण करत असेल, जर तुमची ती सेवा चालू असेल तर ती सगळी सेवा तुमच्या पद्धतीने चालू ठेवा. पण आता तुम्हाला जर या सात दिवसामध्ये सात आठ दिवसामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर अर्थात दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ करा. रोज पाठ करणं शक्य झालं तर अतिशय उत्तम, एक करा, तीन करा, पाच करा, एकच पाठ करणं शक्य झालं हरकत नाही, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्टी होतील की नाही माहिती नाही. बघा, मुळात तर कुलदेवीची सेवा आपण काय करतो, शारदीय नवरात्रातच करतो, वर्षभर फक्त हात जोडले, नवार्ण मंत्राचं पठण केलं. काही महिलांचं खूप चांगलं आहे की चैत्र नवरात्र पण त्या साजरी करतात, पण जर शाकंभरी नवरात्र नवरात्रात पण आपल्याला जर संधी मिळाली तर का नको करायला. म्हणून सांगते की एक पाठ करा, तीन पाठ करा, पाच पाठ करा, जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्हाला पाठ करायचे. ज्यांना दुर्गा पाठ करणं शक्य होत नाही त्यात सिद्धकुंजिका स्तोत्रमध्ये पण सांगितलं आहे की ज्यांना दुर्गा पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करावं, दुर्गा पाठाचं फळ मिळतं. रोज अकरा वेळा पठण करावं, अकरा वेळा करा, तीन वेळा करा, पाच वेळा करा, तुमची इच्छा. जास्तीत जास्त तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्याच्याबरोबर कुलदेवीची मूर्ती, फोटो टाक. आता तुम्ही म्हणाल मग ताई फोटो हलवायचा का? तुमच्या घरात जर घटस्थापनाच नाही आहे तर तुमच्या घरात घटस्थापना वगैरे केली नाही जात तर फोटो आपल्या जागेवर ठेवून कुंकुमार्चन करा, श्रीयंत्रावर करा, देव देवीच्या टाकावर, मूर्तीवर, तुमच्याकडे फोटो असेल तर त्याच्यावर कुंकुमार्चन आवर्जून करा. दररोज एकदा तरी, खरं तर एकदा करून काही होत नाही, आपल्याला तीन वेळा, अकरा वेळा, सोळा वेळा तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. ती सुद्धा अतिशय सुंदर सेवा आहे आपल्या कुलदेवीची. या सगळ्या सेवा कधी करायच्या तर तुम्हाला दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आता ह्या कशा करायच्या, तर मी तुम्हाला सांगितलं की अगदी कुलदेवीची सेवा ही तुम्ही बारा ते साडेबारा मध्ये करू शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला जसं जमेल, जेवढी सेवा जमेल तेवढ्या तुम्हाला सेवा करायची आहे. तुमची कुठलीही कुलदेवी असो तरीही तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे ह्या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे. तुमची एक माळ न चुकता तुम्हाला सात तारखेला ते तेरा तारखेपर्यंत करायचं आहे. आता तुम्हाला पाठ करणं शक्य झालं तर आवर्जून करा. जवळपासच्या केंद्रात जर पाठ सुरू असतील तर आवर्जून जा. सामूहिक सेवेचं फळ आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळत असतं. तरी ह्या ज्या काही कुलदेवीच्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या आवर्जून करा. बघ, आधी पितरांची सेवा करायची असते, नंतर कुलदेवीची सेवा, आणि ह्या सात आठ दिवसामध्ये कुलदेवीची सेवा करण्याचा करण्याचा आपल्याला अतिशय महत्त्वाचा चान्स मिळाला आहे, महत्त्वाची संधी मिळाली आहे. तर ही सगळ्यांनी सोडू नका. महिलांनो, कुलदेवीची सेवा करायला कुठलं बंधन नियम नाही. तुम्ही प्रेग्नेंट आहात, सवाष्णी विधवा असं कधीही मनात आणायचं नाही. कुमारिका सुद्धा करू शकता. म्हणजे भगवतीची सेवा करून काय काय मिळतं, किती अडचणी आपल्या कमी होता, किती दुःख संकट त्रास वेदना कमी होता, हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. म्हणून या शाकंभरी नवरात्रामध्ये जास्तीत जास्त आई भगवतीची, कुलदेवीची, आणि बघा कुंकुमार्चन करायचं असेल आणि जर तुमच्याकडे फोटो मूर्ती टाकणं नसेल तर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर दररोज कुंकुमार्चन करा, खूप सुंदर. आणि ही सेवा करून वर्षभर कधी धनधान्याची कमतरता राहत नाही. तर घरात कधी अन्नधान्याचा कमतरता होऊ नये, कारण अर्थात बनशंकरी देवी ही अन्नधान्याची देवता आहे, ही फळांची भाज्यांची देवता आहे. म्हणून तर आपण तिला तेरा तारखेला म्हणजे शाकंभरी शाकंभरी पौर्णिमेला छप्पन्न भोग छप्पन्न भाज्याचा नैवेद्य दाखवला जातो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.